बारामतीच्या govindbagमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली आहे. या बैठकीत कार्यकर्त्यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवावी असा जोर धरला. मात्र शरद पवारांनी या निवडणुकीबाबत सस्पेन्स राखून ठेवलाय. पुढील 2 दिवसात या संदर्भातील मी निर्णय घेईल असं शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं आहे. शरद पवार जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असल्याचं कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे.
घाडगेवाडीला आमच्या डायरेक्टरशिप मिळत नाही, कारण घाडगेवाडी ही नीरा वागजमध्ये काही मतदान होतं, मेथलीला मतदान होतं, त्याच्यामुळे आमच्या मताची अडचण की ते आमचं मतदान त्याच गावात राहीत जातात. तर 400 मतदानाचा आमचा गट्टा आहे. आम्ही घाडगेवाडीत मंदिरात बसल्यानंतर आमची बैठक झाली, जे आपल्याला पॅनलमध्ये घेतील त्या माणसाला घाडगेवाडी मतदान करणार, कारण आतापर्यंत या घाडगेवाडीला कशाचा सुखरूपमध्ये चान्स नाही, कशाचा चान्स नाही. आमच्या घाडगेवाडीत दोन नाणं आलं की हुराळल्यागत होतं बिनकामाचं, कारण हीच नाही ना, उमेदवारच नाही, मग पळत आहे त्यांच्या मागं. त्यांनी मग विचार करू विचार करू शैलीत गप्पा हाणायच्या, पाठीने थाप टाकायची आणि मग ते काय होतंय, सगळं मलिदा ज्ञानकच ते व्यक्त आहे.
कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे?
साहेबांनी काय सांगितलं की साहेबांनी सांगितलं की मी जे निर्णय घेईल तो सर्वांना मान्य राहील का? सभासदांनी सांगितलं साहेब तुम्ही निर्णय घेईल ते आम्हाला मान्य राहील. आणि साहेब 12 तारखेला आम्हाला सर्वांना बोलवून तो निर्णय सांगतील.
कार्यकर्त्यांची तुमची काय भूमिका आहे माळेगाव कारखान्यासंदर्भात?
आमची भूमिका साहेब जे निर्णय घेतील साहेबांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहू.
साहेबांनी जर माघार घेतली तर तुमचा
तर आम्ही सुद्धा माघार घेऊ. आमची भूमिका साहेबांच्या बरोबर असेल, साहेब जे निर्णय घेतील.
साहेबांनी प्रामुख्याने माळेगाव कारखान्याच्या सभासदांचं हित, कामगारांचं हित या दृष्टिकोनातून उद्याची VSIची मीटिंग या तंत्रज्ञानाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व कारखान्याचे चेअरमन, जिल्हा बँकेचे सर्व चेअरमन, अनेक लोकांना एकत्रित बोलवल्याने उद्याची मीटिंग संपन्न झाल्यानंतर राहिलेल्या 2 परवा दिवशी मी सभासदांचं हित, कामगारांचं हित या दृष्टिकोनातून निवडणुकीच्या निमित्ताने योग्य निर्णय घेण्याचा प्रयत्न विचारत आहे, असे साहेबांनी त्या ठिकाणी.
साहेबांनी जर अजित पवारांच्या गटाला जर पाठिंबा दिला तर कार्यकर्ता म्हणून तुमची काय भूमिका असणार?
आम्ही साहेबांबरोबर राहू.
साहेबांबरोबर आहे
सर्वजण. आम्ही साहेबांच्या निर्णयाला विरोध करणार नाही.
ठीक आहे, ओके.